नमस्कार मंडळी, माझं नाव आहे ऋषिकेश आणि तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या अजून एका ब्लॉगमध्ये. तर जसं लास्ट ब्लॉगमध्ये मी तुम्हाला सांगितलं, आपण आपल्या बाईक्स पुणे टू Srinagar शिप केलेल्या आणि शिपिंगमध्ये बरेच किस्से झाले, ते मी लास्ट ब्लॉगमध्ये सांगितलेत. नसेल बघितलं नक्की चेकआउट करा, आय कार्डमध्ये मी लिंक देतो त्याची. तर हां, त्या ब्लॉगमध्ये जसं मी सांगितलं, पुणे टू Srinagar बाईक शिप केल्या. आपल्या बाईक्स ॲक्च्युली पोचलेल्या 10 जूनला. 10 जूनला पोचल्या आणि आपण प्लॅन ठेवलेला 12 जूनला पिकअप करायचं. सो आपली फ्लाईट होती 12 जूनची. एअरपोर्टवरनं आपण डायरेक्टली बाईक्स पिक केल्या. बाईक पिक करून आपण आलो, हॉटेलला चेक इन केला. तो थोडासा हेक्टिक दिवस होता, रेस्ट केला. आणि 13 जूनचा मग आम्ही असा प्लॅन ठेवला की आम्ही सकाळी जाणार आपल्या बाईक चेक करायला. सो मी Instagramवरती एक रील चेक केलेली, त्या रीलकडनंच मधनं मला रेफरन्स मिळाला त्या स्टोअरचा. सो आम्ही त्या स्टोअरला गेलो. त्या स्टोअर ओनरनी, त्यांचं नाव आयान आहे, त्यांनी आम्हाला एक जागा रेकमेंड केली की ती थोडीशी ऑफबीट आहे. म्हटलं ठीक आहे, ती आपण बघून घेऊ. Srinagarपासून थोडी लांब होती, बट आम्ही गेलो, चल प्लॅन केला. सो ती जागा बघितली, मस्त होता स्पॉट. सो ते सगळं मी या ब्लॉगमध्ये सांगितलं आहे. सो नक्की चेकआउट करा हा ब्लॉग आणि ब्लॉग नक्की शेवटपर्यंत बघा. सुप्रभात फ्रॉम Srinagar. आज आहे तारीख 13 जून आणि आम्ही पोचलो Srinagarला कालच. काल थोडीशी तब्येत डाऊन असल्यामुळे मी काय ब्लॉग वगैरे केला नाही. पोचल्या पोचल्याच एअरपोर्टवरनं असा डाऊट आला की नक्की Srinagar आहे का श्रीवर्धन आहे, कारण की खूप गरमी होती. 34-35 डिग्री असेल आत्तासुद्धा. बाईकसुद्धा परवाच आलेल्या 10 तारखेला. सो आता सगळं वायझर वगैरे आम्ही सकाळी लावलं आहे, ते सगळं काढलेलं. ही आहे आपली बाईक, ऑल सेट. तर वाजलेत 11. तेच प्लॅन आहे, एकदा मेकॅनिककडे जाऊन येऊ, सगळं चेक करून घेऊ बेसिक्स गाड्यांचे. जास्त काय डॅमेज नाही दिसलं, फक्त शार्दूलच्या गाडीला थोडा स्क्रॅच आला आहे, पण ठीक आहे, तेवढं तर एक्सपेक्टेड आहेच. बाकी गाड्या तर ओके. आम्ही या प्रॉपर्टीला थांबलो आहे. असे विला काइंड ऑफ आहे, टाउन हॉल म्हणता येईल, not exactly villa, कारण की प्रत्येक विलामध्ये 3-4 अशा रूम्स आहेत. नवीनच हॉटेल आहे, गुगल मॅपला सुद्धा नाही आहे ते. माउंट अँड लेक विलास, चांगले हॉटेल, मस्त एकदम. रूम्स डिसेंट पाहिलं होत्या. आणि आमची जी पुढची टूर आहे, म्हणजे आम्ही टूरकडनंच सगळं प्लॅनिंग केलं, टूर मॅनेजरकडनंच. सो ते हॉटेल तिथं थोडंसं पुढे, त्याच्याजवळ मला एक दुसरं हॉटेल पाहिलं होतं. फक्त ट्रान्सपोर्ट, बाईक ट्रान्सपोर्टमुळे आम्ही एक दिवस लवकर आलो. सोबत राहा फक्त, चलो. म्हणजे तन्वी रोड सांगा मला. लेफ्ट आहे पहिलाच.
हॉटेल आम्ही चेंज केलेलं, राहबाग हॉटेलला आम्ही आता आलो आहे. राहबाग बा ऑर्चर्ड असं काहीतरी नाव आहे त्या हॉटेलला. आम्ही चेक इन केलं आता आणि तो चाललो आहे आम्ही बाईकचं थोडंफार काम करायला. माझ्या बाईकची मागची नंबर प्लेटचं जे ब्रॅकेट आहे ते थोडंसं हललं आहे, त्यामुळे ते थोडं व्यवस्थित करून घेऊ. आणि चेनचा आवाज येतो आहे खूप खाडखाड खाडखाड, मला वाटतं लूज झाली ती चेन थोडी, त्यामुळे चेक करून घेऊ. आणि बाकीच्या गाड्यांचा तसं काय प्रॉब्लेम नाही वाटत आहे, बट स्टील म्हटलं एकदा चेक करून घेऊ. आणि आत्ता टाईम झाला आहे पाऊन झाला आहे आणि गरमी ॲज एक्सपेक्टेड थोडीशी वाढली आहे.
A few moments later.
आपण पोहोचलो आहे जी नाबी स्टोअरचं नाव आहे त्या जी नाबी. Instagramला खूप चांगले हे कार्यकर्तेचे जायला Instagramला रिव्ह्यू खूप चांगले होते. म्हटलं थोडं लांब आहे तरी जाऊ. हां, आमच्या हॉटेलपासून आहे 20 किलोमीटर. हो तेच ना, गाड्यांचंच दुकान आहे ना. ना ना भेट, राईट राईट. हां, इथं आहे जी नाबी. ओके, आहे ना मध्ये जागा आहे, या उतर. आम्ही पोचलो स्टोअरला 1:45 वाजता. गाड्या आम्ही लावल्या आणि आम्हाला आयांनी सांगितलं की समोरच एक हॉटेल आहे वाजवान स्पेशल, सो तिथं आम्ही गेलो वाजवान खायला. तोपर्यंत येऊन चेक केलं तर गाडी झाल्याच होत्या, रेडीच होत्या. चेन क्लीन ल्यूब केली, टाईट केली, एक ऑक्सलाईटचा आपला एक क्लॅम्प तुटलेला तो रिपेअर केला आणि हँडलबार टाईट करून घेतले. कुलंटचं एक एक्स्ट्रा बॉटल कॅरी केली सेफ राहण्यासाठी फक्त, आणि निघालो आम्ही. चलो, गाडीचे सगळे कामं डन. जी नाबी the bike master.
आप मेरे को मैसेज कर लोगे Instagram पे?
हाँ, मेरा है आईडी ऑलरेडी. हाँ हाँ,
मेरे को नहीं पता, उसके पता
तर the bike masters जी नाबी असं नाव आहे स्टोअरचं. तर काही गाडीचं असेल काम तर तुम्ही नक्की येऊ शकता तिथं. Your name?
Ayan.
Ayan. Ayan भाई आहे, यांना भेटू शकतात, जी नाबी स्टोअर यांचं. चलो, तर अक्षय आता लीड करतोय. Let's go. कोणता तरी एक स्पॉट यांनी सांगितलं आयन भाईनी, त्या हिशोबाने आता चाललो आहे. चलो let's go.
अष्टनमार्ग म्हणून तो स्पॉट आहे जिथं आपण चाललो आहे आता. बऱ्यापैकी अनटच्ड आहे असं तो आयन म्हणत होता त्या स्टोअरमधला. बघू आता कसा आहे स्पॉट. थोडासा ट्रेल आहे म्हटलं, RRसाठी अवघड आहे, बट जेवढं मी शार्दूला ओळखतो <laughs> अवघड तर नसेल त्यासाठी, बट बघू. आपण दलच्या कोणत्या तरी साईडला आहे. ही साईड थोडी चांगली वाटते, म्हणजे जे मेन जे दल लेकला हॉटेल्स वगैरे त्यापेक्षा तर ही साईड बरी बरी वाटते खूप. तो जो एरिया आहे जो युजली एक्सप्लोअर करतो, जिकडनं शिकारा राईड्स वगैरे असतात, तो बहुतेक दल गेट म्हणतात त्याला. हो, दल गेटच म्हणतात तो एरिया. हा मला वाटतं एक्झॅक्टली ऑपोजिट साईडला आहे आपण, आणि हा एकदम भारी दिसतोय, मस्त एकदम. गरम आहे यार, बट गाडी स्लो केली ना फुल गरम, म्हणजे पुण्यासारखी सिच्युएशन आहे याची सध्या. थोड्या वेळ आधी तर दमटपणा खूप झालेला, पावसाचं वातावरण झालेलं. कुठून घेऊ सांग गाडी, मला समजेना. एक मिनिट थांबतो मी, हेल्मेटचं लीड उघडू दे, गरम झालं. काय व्ह्यू दिसतो यार, एक नंबर. त्या मेंट्रनच्या नंतर हा व्ह्यू लयच खास आहे. अजून वर जायचं असं आपल्याला. अक्षय गायब झालाय, पण त्याच्याकडे मॅप आहे, म्हणजे तो पोचून जाईल. Let's go. चलो करायचं का हे माझी गाडी खूप गरम झाली, मला डायरेक्ट तिने रेड दिला एक्सक्लेमेटरी. थोडं 2-5 मिनटं थांबू, खूप गरम झाली गाडी माझी. 5 मिनटं थांबायला लागेल, डायरेक्ट रेड वॉर्निंग आलं.
अच्छा, मला क्लच प्लेटचे पण कोणाचा तरी वास येत होता, कोणाचा येत होता माहीत नाही.
हो हो, हां उतर उतर. Let's go. Akshay चल. हॅलो हॅलो, कनेक्टेड आहे का? सरक थोडेसे. आई गो देवा, उठा ले रे बाबा इसको, गाडी को उठा ले.
उठा ले रे बाबा, उठा ले.
चलो परत त्या स्पॉटवर ना अजून वरती कंटिन्यू करतोय. 2-3 किलोमीटर असेल. खालचा स्पॉट एक नंबर होता, वरती तर काय माहिती किती भारी असेल. Let's go. Wow, काय दिसतं यार, एक नंबर. ओ हो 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 हो.
अरे बापरे, अजून बरंच वर जायचं आहे, बरंच. आणि इथे लोक क्रिकेट खेळतात. वा, काय भारी आहे राव स्पॉट क्रिकेट खेळायला. हे काय किट बीट घेऊन आले राव पोरं, काय मजा आहे राव यांची. तर जायला चार पावलं चाललं तरी बँड वाजते. पोरं इथं क्रिकेट खेळतात ते वरती.
A few moments later.
Finally आम्ही पोचलो आहे पॉईंटला. तसंच आहे काइंड ऑफ व्ह्यू, काय जास्त फरक नाही. आम्ही थोडंसं तिथं त्या खाली होतो. पोरं तिथं क्रिकेट खेळतात ते मस्त किट बीट घेऊन आले खेळायला. वा, असा काय आहे हा व्ह्यू टाईम. अष्टन मार्ग म्हणून नाव आहे. ती दल लेकच आहे, खूप भारी दिसतंय. गाडी खूप गरम झालेली माझी, 115पर्यंत टेम्परेचर गेलेलं. आता आहे 102. ठीक आहे. या स्पॉटचीच वाट बघत होतो. एक गाडी थांबलेली, निघाली फायनली. <laughs> लगेच आम्ही जागा पकडायला आलो यार. इकडनं लय भारी फोटो आहेत. अजून दोन गाड्या येतात ते वरतून. आम्ही म्हटलं पहिले रुमाल टाकतो ना, तशा गाड्या टाकून दिल्या इथं जागा पकडायला. वाव, सनरेज त्या माउंटन्सवर पडल्यावर लय भारी दिसतं ते. टाईम झाला आहे 6, आम्ही निघालो आहे खाली. All set, let's go. तर डाऊन हिल आहे पूर्ण, थोडं आरामात जायला लागेल. आता काय गाडी गरम व्हायचा विषय नाही, वातावरणही मस्त झालं आहे. पॉईंट एक नंबर होता यार, मजा आली. अष्टनमार्ग हे नाव आहे या पॉईंटचं. ॲक्च्युली वरती पण झालं, तिथं पुढे वरती दिसत असेल तर तिथं कुठला तरी स्टे वाटतोय, मी शुअर नाही आहे, मी मॅपमध्ये जाऊन बघेल. तिथपर्यंत कार जातात, बट तो खूपच जास्त ऑफरोड होता म्हणून आम्ही रिस्क नाही घेतली. म्हटलं पहिलाच दिवस आहे राईडचा, जादा मस्ती नाही करणार. काय क्लच प्लेट वगैरे जळाली की सगळा प्रॉब्लेम होईल. ऑलरेडी मी त्या मेंढरांमुळे लय स्ट्रेस दिला आहे गाडीवर, अजून स्ट्रेस द्यायची काही इच्छा नाही माझी. हा, क्रिकेट अजूनही चालू आहे. तर सनलाईटचा टाईम इतका आहे, म्हणजे मी सकाळी मला 5:30ला जाग आलेली तरी उजेड होता, संध्याकाळी 8 वाजेपर्यंत उजेड होता. खूपच जास्त म्हणजे मोठा दिवस आहे असा.
आता जेवढं टेम्परेचर आहे ना तेवढं आयडियली दुपारी पाहिजे, मग ते थोडंसं प्लेझंट होतं. आता वाजलेत 11, आम्ही आलो आता जेवून. हॉटेलला तर आम्ही 6 वाजताच पोहोचलेलो, बट थोडा टाइमपास करत करत 11 वाजले. तर उद्याचा प्लॅन आहे आमचा कारगिलला. आम्ही एक 8-8:30ला निघणार आहे. 200 किलोमीटर आहे इथून आमचं हॉटेल, 190 किलोमीटर्स आहे काहीतरी. सो एक 4-4:30पर्यंत पोचू आम्ही, तर 8ला निघालो तर. तर हेल्मेट्स वगैरे इथे आहेत, ऑल सेट. सामानचं थोडंसं अजून पॅकिंग बाकी आहे. हे मी क्रॅश गार्ड बॅग्स घेतले आहेत, त्या इझी ॲक्सेसला लागतील तर. आणि हे मोटोटेकचे मी शू कवर घेतलेत, घालूनच ठेवलेत, म्हणजे उद्या सकाळी टेन्शन नाही राहणार हे घालायचं. थोडीफार पॅकिंग बाकी आहे, अर्ध्या तासात होऊन जाईल. एनिवे हे तर सगळं बॅकअप व्हॅनमध्येच जाणार, त्यामुळे काही टेन्शन नाही एवढं. तर या व्लॉगमध्ये इतकंच. I hope तुम्हाला व्लॉग आवडला असेल. आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.